मुंबई नाशिक महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांचा आणि वाहतूक कोंडीचा नागरिकांना होत असलेल्या त्रासाची दखल घेऊन काल मुंबईत बैठक घेतली होती. त्या अनुषंगाने बैठकीत सुचवलेला खड्डे बुजवण्याचा पर्याय आणि त्यांच्या अंमलबजावणीची एकनाथ शिंदे स्वतः दौरा करून पाहणी केली. त्या अनुषंगाने बैठकीत सुचवलेला खड्डे बुजवण्याचा पर्याय आणि त्यांच्या अंमलबजावणीची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः दौरा करून पाहणी केली. यावेळी खारीगाव पूल, साकेत पूल येथे तयार होत असलेल्या नवीन पुलाच्या कामाचा आढावा घेतला. त्यानंतर ठाणे नाशिक महामार्गावर शहापूरजवळील तळवली गावापाशी सुरू असलेल्या खड्डे बुजवण्याच्या कामाचा आढावा घेतलाय. यावेळी जिओ पॉलिमर टेक्नोपॅचचा वापर करून हे खड्डे बुजवण्यात येत आहेत. यामुळे अल्पावधीतच रस्त्यावरील खड्डे बुजवून ते लगेचच कडक होऊन अवजड वाहनेही सहज यावरून ये जा करू शकतील. यावेळी वाशिंद परिवार गार्डन येथे सुरू असलेले ओव्हरपास, आसनगाव येथील रेल्वे पुलाच्या कामाचा देखील आढावा घेतला. ओव्हरपास जवळील सर्व्हिस रोड अत्यंत खराब झाल्याने तिथे वाहतूक कोंडी होत होती. ही कोंडी टाळण्यासाठी हे service road quick rapid setting hardener या मिश्रणाचा वापर करून तयार करण्यात येत आहे. येत्या काही दिवसात हे रस्ते पूर्णपणे तयार होतील असे यावेळी स्पष्ट करण्यात आले. तसेच रेल्वे पुलाचे काम वेगाने करण्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ तैनात करण्याच्या सूचना देण्यात आल्या. MSRDCचे व्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शेनगारे, ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव, ठाणे वाहतूक पोलीस तसेच ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक DS स्वामी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, MSRDC तसेच संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आपण हे युद्ध पातळीवर करतोय. नवीन टेक्निक वापरून हे आता बघितलं ना आपण, जुने फोटो बघितले, नवीन बघितले, हे तर आखो देखा हाल आहे ना.
एवढी जागा असून पण इकडे रेट तिकडून मी काय करू?
त्यामुळे पाठीमागे पण आपण बघितलं ते जिओ पॉलिमर टेक्नो पॅच होता. आता हा जो आहे क्विक रॅपिड हार्डनर M60 आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करून एक नवीन जे तंत्रज्ञान जे आहे, नवीन टेक्निक जी आहे, या पद्धतीने आपण हे सर्व करतोय. त्यामुळे मला वाटतं खड्डे पुन्हा या ठिकाणी पडणार नाहीत आणि आपल्या पोलीस बांधवांना ते अशा प्रकारचं काम करण्याची वेळ येऊ नये अशा प्रकारची भूमिका आमची आहे. पोलीस आपल्या आणि याच्यासाठी पोलीस देखील मोठ्या प्रमाणावर नियोजन करतायत, त्यांची देखील मेहनत आहेच. आणि म्हणून हे सगळे जे काही टीम आहे, हे टीम हे सगळं जिथे जिथे अशा प्रकारचे खड्डे आहेत ते पूर्ण कुठे कुठे हा संपूर्ण पॅच मारलेला आहे, पलीकडे पण आपण तसंच करणार आहे. सर्व्हिस रोडला देखील करतोय, आसनगावला देखील आपण ते करतोय, रेल्वेचा जो ब्रिज आहे त्याच्यावर देखील खड्डे आहेत. हे सगळे जे आहेत कुठेही आता हे टिकणारं टिकाऊ मेथड वापरून या लोकांचा आम्ही त्रास दूर करणार आहोत.
सर, आज आप निकले सुबह से, क्या रोड?
हिंदी में सर. सर, सर, इकडे. टेक्नॉलॉजी.
नहीं, ये जो ठाणे नासिक का जो रोड है, ये रोड जो है ये पिछले कई दिनों से इसके ऊपर बहुत ही खराब हुआ था ये रोड, इसके ऊपर गड्ढे हैं और बारिश में डांबर से वो खड्डे बुझाना बहुत मुश्किल हो जाता है और इसलिए ये नया मेथड जो है यहाँ पर यूज किया है हमने. पहले भी देखा वहाँ पर कि जिओ पॉलीमर टेक्नोपैच से वो किया है और ये दूसरा जो है quick setting rapid hardening M60, ये मेथड इधर यूज किया है.
थोडं मागे घे ना. थोडा थोडा.
देखो, अभी आप देखा है, फोटो देखे जी, इसमें जिओ फैब्रिक भी डाल के इसके ऊपर पूरी तरह से M60 का RMC डालेंगे. नीचे का जो बेस है वो भी मजबूत हो जाएगा और गड्ढे पहले वापस नहीं गिरेंगे. ये देखो, ये ऐसा बेस स्ट्रांग नहीं है इसका. ये अभी इसको आप देख रहे हैं जहाँ खड़े हैं, ये उसका ही पहले वाला चित्र है, अभी चेंज हुआ है. ये सामने की बिल्डिंग भी देख रहे हैं आप, ये बिल्डिंग भी है. और इसलिए ये जो नया मेथड किया है हमारे SMC के सुहास मेहता है, उन्होंने ये सब मेथड और टेक्निक जो है उन्होंने ये इस्तेमाल किया है कई जगह पे, तो उन्होंने यहाँ भी सहयोग किया है. अभी यहाँ पर नेशनल हाईवे है, यहाँ पर PWD है, यहाँ पर MMRDA है, ये सब मिलके एक टीम बनके यहाँ काम कर रहे हैं. और ये नेशनल हाईवे के भी जो काम चालू है वो भी उसमें भी जोरों से शोरों से काम पे लग गए हैं. तो मैंने कहा है उनको कि मशीनरी लगाओ, मैन पावर आप ज़्यादा लगाओ और ये जल्द से जल्द आप हमारी मीटिंग हुई है और इसमें सभी लोगों का सहयोग, टीम बनकर पुलिस उसका ट्रैफिक का नियोजन कर रही है ताकि यहाँ पर सभी का मकसद एक ही है, यहाँ के जो प्रवासी है उनको जल्द से जल्द राहत देना. आज जो समय लगता है, अभी मैंने फीडबैक लिया है, ये नासिक ठाणा, ठाणा नासिक 2 घंटे का जो सफर है 2 घंटे कम हुए ट्रेवल टाइम, और अभी हम चाहते हैं और टाइम कम हो जाए ताकि लोग आराम से अपने घर पे.
आपने ट्रैफिक के मुद्दे पर कुछ सूचनाएं दी है कलेक्टर के बारे में, उसके
सर, कोई डेडलाइन वगैरह सेट की गई है क्या पॉटहोल्स खत्म करने के लिए कि टोल नाका?
नहीं, ये क्या है, ये पोर्टल खत्म, ये अभी जो है सभी हमारे कलेक्टर से लेके कमिश्नर से लेके SP से लेके पूरी टीम जो है MSRDC की टीम यहाँ पर है, ये अपनी नेशनल हाईवे की टीम है, पूरी सब टीम लगी हुई है.
अरे, मला फ्रेम नाही मिळत, तुम्ही काय चेहरा येतो याच्यावर पूर्ण. थोडा मागे ना.
और इसलिए ये नेशनल हाईवे का पोर्शन है यहाँ पर, बराबर है. और इनको हमारे लोग सहयोग कर रहे हैं ताकि ये काम हमारा सबका है और इसलिए आप देखोगे जल्द से जल्द इसमें आपको बहुत ही बदलाव दिखाई पड़ेगा और काम वार फुटिंग के पे होगा और जल्दी आपकी गाड़ी भी इस पे चलेगी.
हो, मग खाली घ्या ना. सर, टोल संदर्भात काय सांगाल?
साहेब, जो भिवंडी
आता करतोय ना आपण, काम करतोय. काम जर आप करत नसतील तर मग त्याच्यावर विचार केला.
सर, जो भिवंडी वाडा जो रोड आहे,
काम आता युद्ध पातळीवर करतायत, त्यांना सर्व टीम मदत करते. आणि मी हेही सांगितलंय, या कामामध्ये कोणी अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर डायरेक्ट त्याच्यावर FIR launch करा, त्याला जेलमध्ये टाका.
सर, जो भिवंडी वाडा
कारण याच्यामध्ये कुणालाही अडथळा आणता येणार नाही, कारण लोकांच्या जीविताशी हा प्रश्न आहे.
सर, जो भिवंडी वाडा रोड आहे त्याची अतिशय बिकट परिस्थिती झाली आज. वाहन अटकतात आणि पलटी सुद्धा होतात.
भिवंडी भिवंडी वाड्याचं मला वाटतं त्याचं टेंडर प्रक्रिया झालेली आहे आणि त्यालाही मी सगळ्या सूचना देतो.
वाडा.
आपले आमदार शांताराम मोरे हे देखील त्याच्या पाठीमागे आहेत, प्रकाश पाटील आहेत. आणि इथला जो ब्रिज आहे वासिंद आणि हा ब्रिज पण जल्दी से अपने को फास्ट करना है.
साहेब, आसनगाव परिवार हॉटेल समोर जे सर्व्हिस रोड आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे बनवलेले आहे.
कंप्लीट पुरा डिसेंबर पर्यंत झाला आणि वासिंदचा ब्रिज म्हणजे काय होईल, इथे पूर्णपणे वाहतूक कोंडी दूर होईल.